आपल्या सर्वांच या ठिकाणी मनापासून स्वागत सर्वप्रथम या ठिकाणी युग आदरणीय वंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांना त्याचबरोबर या जिल्ह्याचे सुपुत्र आणि ज्यांनी महाराष्ट्राला आणि देशा देशाला दिशा देण्याचं काम केलं असे कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांना विनम्र मध्ये मी अभिवादन करतो सातारा जिल्हा आपल्याला माहीत सातारा जिल्हा एक आगळा वेगळा जिल्हा आहे अनेक चळवळीच्या भूमीत जन्माला आल्या स्वातंत्र्याची चळवळ असेल स्त्री शिक्षणाची चळवळ असेल सत्यशोधकचा चळवळ असेल क्रांतीसिंह नाना पाटला पाटलांची पदवी सरकारची चळवळ असेल अनेक चळवळी ह्या संपूर्ण भूमीत सातारा जिल्ह्यात निर्माण आल्या आणि त्यातूनच त्या चळवळींचाच एक भाग म्हणून कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी एक अष्टबैल व्यक्तिमत्व त्यांचं होतच आणि ह्या संपूर्ण महाराष्ट्राला त्यांच्या रूपाने आणि देशाला त्यांच्या रूपाने एक सातारा जिल्ह्याचा आवाज आणि त्यांचं नेतृत्व हे त्यांनी नेतृत्व या महाराष्ट्राचं केलं आणि देशाचं देखील केलं आणि त्यावेळेस असं असं म्हटलं जायचं की हिमालयाच्या जा मदतीला सह्यादी धावून आलं यशवंतराव चव्हाण यांचे एक जे विचार होते त्यांचं संपूर्ण जे, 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 जे काय आधार घेऊन त्यांनी जीवनात वाटचाल केली ते, के ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार होते यशवंत विचारांचा जेव्हा आपण उल्लेख करतो त्यावेळेस लोकांच्या कल्याण कल्याणाचा विचाराचा आपण उल्लेख करतो असं असताना या ठिकाणी आवर्जून मला सांगावं असं वाटतं की यशवंतराव चव्हाणांचा काँग्रेस पक्षाने त्यांच्या नावाचा फक्त निवडणुकीकरता के वापर केला पण मात्र त्यांचे विचार हे आचरणात आण जे विचार छत्रपती शिवाजी महाराजांचे होते तेच विचार यशवंतराव चव्हाण साहेबांचे होते ते विचार आचरणात आणण्याचं मात्र काम झालेलं पाहिला आपल्याला दिसत नाही आणि असं असताना असं उत्तम असं व्यक्तिमत्व असताना चव्हाण साहेबांचं त्यांना सुचलं त्यांना खर तर त्या देशातला सर्वात मोठा नागरी पुरस्कार त्यांना देण्यात दिला गेला हवा होता तो म्हणजे भारतरत्न पुरस्कार त्यावेळेस का झालं नाही मला माहीत नाही पण येत्या एकोणतीस तारखेला आदरणीय पंतप्रधान मोदीजी ती सभा या सातारा जिल्ह्यात होत आहे ही सभा तर ठिकाण सुद्धा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या कर्मभूमीत ही सभा होत आहे आणि आम्ही त्यांना आग्रहाची विनंती करणार आहोत की कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांचं योगदान समाजाप्रती हे पाहता त्यांना संपूर्ण सर्वोच्च नागरी पुरस्कार भारत भारतरत्न हा पुरस्कार घेऊन त्यांना सन्मानित सन्मानित करावं हे बोलत असताना मला हे का देण्यात यावं तर लोकांना भावी पिढीला का करणं गरजेचं आहे की यशवंतराव चव्हाण साहेबांचे जे, जे, जे विचार होते ते विचार समाजाच्या कल्याणाचे जे होते पण एक चांगली दिशा देणारे विचार होते आणि लोकांपर्यंत भावी पिढीपर्यंत पोचवले गेले पाहिजे या आम्ही या सर्वांनी विचार करून आणि व्यक्तीच्या हा माझा स्वतःचा विचार तर आहेच पण अनेकांना जेव्हा मी अनेकांना ज्यावेळेस हा मुद्दा आम्ही त्यांच्यापुढं मन नाही केली त्यावेळेस त्यांनी सुद्धा आश्चर्य व्यक्त केलं की हे अगोदर का घडलं नाही एक इंग्लिश मध्ये मन आहे आऊट ऑफ साईट आऊट ऑफ माइंड आणि ते लागू होतं काँग्रेस पक्षाला माणसाचं हयात देत असताना त्यांचं योगदान आणि असताना देखील त्यांचं स्मरण करणं हे आम्ही ते तरी त्यांचं ते कर्तव्य समजत नसतील तर आम्ही आमचं कर्तव्य समजतो आणि त्यामुळंच हा पुरुष सर्वोच्च मोठा मागी सरकार मी पवारसाहेबांना सन्मानित करण्यात आली